समजा तुम्ही तुमचं ट्रेडिंग अकाउंट उघडता आणि त्यात अचानक ₹40 कोटी दिसतात. काय वाटेल? अविश्वसनीय वाटतंय, नाही का? पण हे खरंच घडलंय. एका तांत्रिक चुकीमुळे एक सामान्य ट्रेडर एका झटक्यात करोडपती बनला. चला, आज आपण हीच भन्नाट केस समजून घेऊया. ही रक्कम आहे ₹1,75,01,673. हा होता त्या ट्रेडरने कमावलेला निव्वळ म्हणजे नेट प्रॉफिट. आणि हे सगळं कमावण्यासाठी त्याला किती वेळ लागला असेल? काही तास? नाही, फक्त 20 मिनिटं. म्हणजे आपण एखादा छोटासा टीव्ही शो बघून संपवू तितक्या वेळात ही सगळी कमाई झाली होती.
पण इथेच तर खरी गंमत आहे. ज्या पैशांवर हा नफा कमावला ते पैसे त्याचे नव्हतेच. मग ते कोणाचे होते आणि या नफ्याचा खरा हकदार कोण? हेच कोडं थेट बॉम्बे हायकोर्टात गेलं. चला तर मग ह्या प्रकरणाच्या खोलात जाऊया.
तर गोष्ट आहे 26 जुलै 2022ची. आपण थेट त्या 20 मिनिटात जाऊया आणि पाहूया की नेमकं काय काय घडलं.
हे आहेत श्री राजगुरू, एक सामान्य ट्रेडर. त्यांच्या कोटक सिक्युरिटीजच्या खात्यात शिल्लक होती फक्त ₹3,175.69.
आणि मग अचानक एका टेक्निकल ग्लिचमुळे त्यांच्या अकाउंटमध्ये चक्क ₹40 कोटींचं ट्रेडिंग मार्जिन दिसायला लागलं. विचार करा, 3,000वरून थेट 40 कोटी. आता एवढी मोठी संधी समोर आल्यावर राजगुरूंनी काय केलं असेल? त्यांनी ती संधी साधली. पुढच्या अवघ्या 20 मिनिटात त्यांनी जवळपास ₹94.81 कोटींचे फ्युचर्स आणि ऑप्शन्सचे व्यवहार केले. अर्थात इकडे कोटकच्या लक्षात त्यांची चूक आली आणि त्यांनी तो ग्लिच दुरुस्त केला, अतिरिक्त मार्जिन काढून घेतलं. पण तोपर्यंत खेळ होऊन गेला होता.
सुरुवातीला तर सगळं ठीक होतं. कोटकने हे सगळे ट्रेड्स वैध ठरवले, कॉन्ट्रॅक्ट नोट्स जारी केल्या आणि राजगुरूंच्या खात्यात नफा जमाही केला. पण काही वेळातच त्यांना आपली चूक कळली आणि त्यांनी तो ₹1.75 कोटींचा नफा तसाच परत काढून घेतला. आणि इथूनच सुरू झाला खरा कायदेशीर लढा.
मग आता खरा प्रश्न उभा राहिला, या नफ्यावर हक्क कोणाचा? ब्रोकरचा की ट्रेडरचा? दोन्ही बाजूंकडे आपापले मुद्दे होते आणि ते खूपच इंटरेस्टिंग होते.
बघा, कोटक सिक्युरिटीजचं म्हणणं होतं की हा अन्यायकारक लाभ आहे. म्हणजे आमच्या पैशांवर ट्रेडरने नफा कमावला, त्यामुळे तो आमचा आहे. आमच्या रिस्क मॅनेजमेंट सिस्टमचं काय? तर दुसरीकडे राजगुरूंचं म्हणणं होतं की संधी तुमच्या चुकीमुळे मिळाली असेल, पण तो नफा माझ्या कौशल्याने आणि मी घेतलेल्या रिस्कमुळे मिळालाय. चूक तुमची, कमाई माझी.
हे प्रकरण कोर्टात पोहोचण्यापूर्वी एक गोष्ट घडली होती. कोटकने राजगुरूंना ₹50 लाख ची सेटलमेंट ऑफर केली होती, पण राजगुरूंनी ती साफ नाकारली. या गोष्टीकडे कोर्टाने नंतर विशेष लक्ष दिलं.
तर हे प्रकरण विविध कायदेशीर टप्प्यांमधून अखेर बॉम्बे हायकोर्टात पोचलं आणि तिथे कोर्टाने जो निकाल दिला तो खरोखरच सगळ्यांना चकित करणारा होता.
कोटकचा सगळा भर होता अनजस्ट एनरिचमेंट या कायदेशीर तत्वावर. सोप्या भाषेत सांगायचं तर कोणालाही दुसऱ्याच्या नुकसानीवर स्वतःचा फायदा करून घेता येत नाही. पण कोर्टाने हा युक्तिवाद फेटाळून लावला.
उलट कोर्टाने कोटकलाच आरसा दाखवला. कोर्टाचं म्हणणं होतं की याचिकाकर्ते म्हणजे कोटक सिक्युरिटीज स्वतःच्या चुकीतून स्वतःला श्रीमंत करू पाहतायत, म्हणजे डावच उलटला.
आणि कोर्टाने असं का म्हटलं? कारण हा नफा आपोआप आलेला नव्हता. राजगुरूंनी मोठी मार्केट रिस्क घेतली होती. त्यांच्या ट्रेडिंग प्रवासाकडे बघा. सुरुवातीला त्यांना 54 लाखांचा तोटा झाला होता, पण त्यानंतर त्यांनी 2.38 कोटींचा नफा कमवला आणि मग त्यांना निव्वळ 1.75 कोटी मिळाले. म्हणजे हे सगळं सक्रिय आणि जोखमीच्या ट्रेडिंगचं फळ होतं.
कोर्टाने एक अगदी साधा आणि सरळ प्रश्न विचारला. जर या ट्रेडिंगमध्ये राजगुरूंना तोटा झाला असता तर कोटकने काय केलं असतं? त्यांनी ते पैसे वसूल केले असते, बरोबर? मग जर तोट्याची जोखीम ट्रेडरची, तर नफ्यावर हक्क ब्रोकरचा कसा? कोर्टाने स्पष्ट शब्दात सांगितलं, हे छापा मी जिंकलो, काटा तू हरलास असं नाही चालणार.
कोटकने एक गाय आणि वासरूचं उदाहरण पण दिलं. त्यांचं म्हणणं होतं की मार्जिन हे सांभाळायला दिलेल्या गायीसारखं आहे आणि नफा म्हणजे तिचं वासरू, दोन्ही मालकाचेच. पण कोर्टाने हा युक्तिवादही खोडून काढला. कोर्टाने स्पष्ट केलं की मार्जिन मनी म्हणजे काही वस्तू नाहीये, ते एक तात्पुरतं कर्ज किंवा फक्त ट्रेड करण्याची एक संधी आहे.
थोडक्यात सांगायचं तर कोर्टाच्या निर्णयामागे तीन मुख्य कारणं होती. पहिलं, ग्लिचमुळे थेट पैसे मिळाले नव्हते, तर फक्त ट्रेड करण्याची संधी मिळाली होती. दुसरं, कोटकने स्वतःच सुरुवातीला ते व्यवहार वैध ठरवून ब्रोकरेज आकारलं होतं. आणि तिसरं, या सगळ्यात आपलं काही आर्थिक नुकसान झालंय हे कोटक सिद्धच करू शकलं नाही.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? या निकालातून आपल्याला काय तत्व मिळतं आणि याचं भविष्यात काय उदाहरण सेट होऊ शकतं? कोर्टाने शेवटी अगदी स्पष्ट केलं, जर दोघांपैकी कोणा एकाला हा नफा ठेवण्याची परवानगी द्यायची असेल तर तो हक्क ट्रेडरचा आहे, ब्रोकरचा नाही. कारण चूक पूर्णपणे ब्रोकरच्या सिस्टीमची होती आणि त्यांनी ती वेळेत सुधारली नाही. त्यामुळे ट्रेडरने घेतलेल्या रिस्कचं फळ ते हिरावून घेऊ शकत नाहीत.
एक गोष्ट लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की हा एक अंतरिम निकाल आहे, म्हणजे फायनल जजमेंट नाही. कोटक सिक्युरिटीजने या निर्णयाविरोधात अपील केलंय, जे स्वीकारलं गेलं आहे आणि पुढची सुनावणी बाकी आहे. त्यामुळे या प्रकरणाचा अंतिम निकाल काय लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
पण हे प्रकरण जाता जाता आपल्यासमोर एक खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न उभा करतं. जेव्हा तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजी चुकते, तेव्हा त्या चुकीचा फायदा कोणाला मिळायला हवा? ज्याच्याकडून चूक झाली त्याला, की ज्याने त्या चुकीतून संधी शोधली त्याला? आजच्या ऑटोमेटेड फायनान्सच्या जगात हा प्रश्न भविष्यात वारंवार विचारला जाईल आणि यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.